आई जगदंबेची सेवेकरी असून तिच्या कृपेने मी आज माझ्या ठिकाणी इथे तिचं मंदिर स्थापनेचं कार्य हाती घेतलेलं आहे तरी या महाराष्ट्राची कुलस्वामिनी असून या कार्यामध्ये तिच्या कामामध्ये इकडचे समाजकंट कामामध्ये अडथळे आणतायत सतत मोहन उगले ते सतत माझ्यावरती येता जाता वाईट नजरेने बघतात माझ्या कामामध्ये अडथळे आणतात प्रशासन अधिकारी त्यांना मदत करतात आणि सतत माझ्यावर मानसिक दबाव आणतायत तरी प्रशासन मला उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं ते मला आत्महत्येसाठी अक्षरशः इतकी वेळ आणले की ते मला आत्महत्येसाठी प्रवृत्त करतायत तर उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी मोहन उगले यांना जबाबदार घेण्यात यावं प्रशासनाने आणि प्रशासन यामध्ये स्वतः सुद्धा अधिकारी त्यांना मदत करतायत याची मला खूप खंत आहे कल्याण डोंबली महापालिका परिषेत्रामधील विनयभंगाचा गुन्हा दाखल करणे हा एक जागतिक विक्रम होईल की ज्या महिलेला मी ओळखतही नाही ती महिला कशी आज मी पाहिली नाही आणि त्या महिलेने माझ्या विरोधात काही समाजकंटक लोकांना हाताशी धरून खोटा गुन्हा जर दाखल केला असेल तर त्याची सत्यता ह्या विभागाचे माननीय उपायुक्त परिमंडळचे झेंडे साहेब आहेत ते स्वतः शहानिशा करतीलच परंतु सदर महिला शिकूनही मी आत्ता काय पाहिलेलीच नाही आणि सांगते की डोळा मारला धक्का मारला हे एक राजकीय षडयंत्र आहे ह्या प्रभागामध्ये बरेच लोक इच्छुक आहेत इलेक्शन लढण्यासाठी आणि त्या सर्वांना माहिती जर का इथे मोहन उगले आहे तर इथे आम्ही कदापिही जिंकून येऊ शकत नाही मग शिखंडीप्रमाणे नचीतून बाण मारायचा आणि मोहन उगलेला ह्याना त्या प्रकारे बदनाम करायचं त्यांना त्यात बदनाम करून माझं काही होणार नाही या प्रभागातील जेवढ्या महिला आहेत नारी शक्ती आहेत किमान दोन ते अडीच हजार तीन हजार महिला माझ्या बरोबर असतात माझ्या शाखेत असतात त्यामुळे असे एक दोन तुम्ही खोटे गुन्हे दाखल करून मला काही फरक पडत नाही ही जी शाखा आहे आमचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत ते नारी शक्तीचा सन्मान कसा करायचा आम्हाला शिकवलेलं आहे परंतु हे जे काही समाज कंटक आहे इलेक्शनसाठी ज्यांना इच्छा आहे आणि मोन असतात हे कधी निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे म्हणून हे षडयंत्र आहे